बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम ज्युसी असं आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. नमस्कार, स्वयंपाक चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बाहेर पावसाचं वातावरण आहे आणि सगळ्यांना कुरकुरीत ज्युसी असं चिकन फ्राय खायचं आहे. तर आज आपण बघूया crispy juicy chicken fry recipe. त्यासाठी इथे घेतले मी 400 ग्रॅम चिकन. चिकनला स्वच्छ धुवून वगैरे छोटे तुकडे करून घ्यायचे. मीठ लावून घेऊया. हळद घालूया. थोडासा बारीक केलेला कढीपत्ता, अर्ध लिंबू पिळून घेऊया. आलं लसूण पेस्ट घालूया. सर्व साहित्याची लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लाल मिरची पावडर घालूया, मिरी पावडर घालूया, धणे पावडर घालूया, जिरे पावडर घालूया, गरम मसाला घालूया, थोडासा ओवा हातावरती क्रश करून घालूया, थोडासा, अगदी थोडासा फूड कलर ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे झाकून 15 मिनिट मॅरिनेट करूया. इथे आपलं चिकन 15 मिनिटं मॅरिनेट झालेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया थोडंसं कॉर्नफ्लॉवर, 1 ते 1.5 चमचा, आणि अगदी थोडासा खाण्याचा सोडा. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आता हे आपण लगेचच फ्राय करून घेऊया. इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण चिकन फ्राय करून घेऊया. छान 4 ते 5 मिनिटं फ्राय करून घेऊया. आता आपण परतून घेऊया.
छान एका बाजूला फ्राय झालेला आहे, दुसऱ्या बाजूला सुद्धा व्यवस्थित 4 ते 5 मिनिटं फ्राय करून घेऊया. चिकनला मी इथे व्यवस्थित फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण झाऱ्यामध्ये काढून घेऊया. छान आपण निथळून घेऊया. आणि प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण राहिलेलं चिकन फ्राय करून घेऊया. इथे मी सर्व चिकन फ्राय करून घेतलेलं आहे. बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम ज्युसी असं आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. तर पावसाळ्यात आपल्याला असं काहीतरी चटपटीत खाण्याचं मन करतं. तर तुम्ही जर नॉनव्हेज प्रेमी असाल तर ही डिश पटकन बनते. शेजवान चटणीसोबत मी सर्व केलेलं आहे. तुम्ही हिरव्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता, एकदम छान लागतं. तर हे एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.